पत्रकारितेचे पितामह बाळशास्त्री जांभेकर यांचा जयंती दिवस पत्रकार दिवस म्हणून साजरा करीत असताना पत्रकारितेच्या क्षेत्रात मागील पंचवीस वर्षापासून आपली सामाजिक बांधिलकी ठेवत अविरतपणे सेवा देणाऱ्या पत्रकारांचे सत्कार करणे हे उपक्रम पत्रकारिता करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देणारे आहे. कोविडच्या काळात पत्रकार बांधवांनी आपली सामाजिक बांधिलकी ठेवत उत्कृष्ट कार्य केले. वर्धा जिल्ह्यातील लघु वृत्तपत्र धारकांना मागील दोन वर्षापासून आर्थिक त्रास सहन करावे लागले आहे. तरी पण आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडत कर्तव्य त्यांनी बजाविले आहे. मोठ्या वृत्तपत्रासोबत लघु वृत्तपत्र हे सामाजिक सलोखा ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे, असे उद्गार आपल्या संबोधनामध्ये प्रेरणा देशभ्रतार, जिल्हाधिकारी वर्धा यांनी स्पष्ट केले.
पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्याकडे जे आपण म्हणजे आपला देश हा अजून पण विकसनशील देश समजला जातो. सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला अजून सापडली नाही आहेत. खूप धडपड आपल्याकडे होते आहे आणि संघर्ष पण खूप करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे हिरोजची गरज पडते. हिरो म्हणजे अतिमानवीय गोष्टी करणारे लोक आणि जे आपल्या सिद्धांतासाठी सगळ्या प्रकारचा संघर्ष करतात, त्या स्टँड बाय राहतात असे. तर याच्यामध्ये जेव्हा आपण बघतो की आपली इमेज काय आहे, तर सगळ्या प्रकारच्या आपण असं पॉप्युलर मिथ म्हटलं तर न्यूजपेपर चे पत्रकारांना काय बघतात, तर आपण बघितलं हिंदी मूवीजमध्ये नेहमी हिरो जे असतात ते पत्रकारांना दाखवण्यात येतात. म्हणजे सत्यान्वेषी आणि त्याच्यासाठी एक भूमिका घेणारे जे हिरोज आहेत, तर त्या आपल्याला दिसतं की पॉप्युलर कल्चर जे आहे, लोकप्रिय जे माध्यम आहे त्याच्यामध्ये आपले हिरो जे आहेत त्याच्यामध्ये अजून पण पत्रकार आहेत. त्याच्यामुळे आणि हे आहे म्हणजे सत्य अन्वेष हा सगळ्यात महत्त्वाचा धागा आहे आपल्या सारख्या समाजव्यवस्थेमध्ये आणि सिव्हिलायझेशनच्या ज्या पातळीवरती आपण आहोत त्याच्यामध्ये आपले असेच हिरो खूप महत्त्वाचे आहेत. आणि आपल्याला ती परंपरा दिली आहे. आपले जे पण महान लोक राहिले आहेत त्यांनी पत्रकारिता हे माध्यम वापरलंच आहे. समाज प्रबोधनाचं म्हणा, एक राजकीय कृती म्हणून म्हणा, किंवा एक सामाजिक चळवळ म्हणून म्हणा, किंवा आपल्याला एखाद्या प्रकारचे आर्थिक पण लोकांचं जेव्हा आपल्याला मार्गदर्शन करायचं असतं, त्या सगळ्या प्रकारच्या लोकांनी पत्रकारिता ही खूप महत्त्वाची मानलेली गेली आहे. स्पेशली प्रिंट पत्रकारिता. आणि प्रिंट पत्रकारितेमध्ये पण जे सर्वसामान्य लोकांना समजेल अशी भाषा जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि आपण बघतोय बाळशास्त्री जांभेकर आपले सगळ्यांचेच आदर्श आहेत.
यावेळी जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, पत्रकार संघाचे अध्यक्ष अजित शेख, दिनेश पाटील उपस्थित होते. तर या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार विजय अजमिरे, अश्विन शाह, शोहेब कन्नोजी, माहिती कार्यालयाचे लिपिक दिलीप बोडसे, शांतीलाल गांधी यांचा सत्कार करण्यात आला. समारंभाचे उत्कृष्ट संचालन पत्रकार कर्मेश खडसे यांनी केले. आर्वी आष्टी पुलगाव वर्धा येथील पत्रकारांना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह प्रदान करून जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कोविड नियमाचे पालन करीत पत्रकार उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.